कुणबी प्रमाणपत्र मिळालेल्यांना जरांगे भेटणार आहेत. जरांगेंनी या सगळ्यांना आंतरवाली सराटीमध्ये बोलवलेलं आहे. दिलेलं प्रमाणपत्र तपासलं जाणार आहे आणि दसऱ्यानंतर निर्णय घेणार असल्याचं जरांगेंनी सांगितलेलं आहे. तर मराठवाड्यामध्ये कुणबी प्रमाणपत्र देण्यास सुरुवात झालेली आहे. ज्यांच्या नोंदी सापडलेल्या आहेत त्यांना कुणबी प्रमाणपत्र दिली जात आहेत आणि ज्यांना आता कुणबी प्रमाणपत्र मिळालेलं आहे त्यांची जरांगे भेट घेणार आहेत. जरांगेंनी त्या सगळ्यांना आंतरवाली सराटीमध्ये बोलावून घेतलेलं आहे. दिलेलं प्रमाणपत्र तपासलं जाणार आहे.
दिले त्यांनी उद्या अंतरवालीला या. तेवढेच, फक्त तेवढेच. मला कसे दिलेत फक्त बघून द्या एकदा. काय रूल, काय नियम लावलेत, काय निकष लावलेत, कशा कसे दिलेत, कशाच्या आधारावर दिलेत, म्हणजे मला पुढचा डाव टाकायला मी मोकळा. मला फक्त बघू द्या. दसऱ्याला आपण निर्णय घेणार आहे, तुम्हाला क्लिअर सांगतो मी. हे तवर कार्यकर्ते आपण बघणार, आपण दसऱ्याला निर्णय घेणार आहे. मी आजच्या दिलेले प्रमाणपत्र सगळे बघणार आहे. उद्या त्याला काय निकषाने दिलेत, कशाच्या आधारे दिलेत, काय केलेत, मी लावतो डोकं. तुम्ही नुसतं बघायचं फक्त काय काय चाललंय. मग दसऱ्याला आपण दाखवू काय करायचंय काय नाही पुढं.
Zee 24 Taas.